त्यावेळी मी शशांकला फॉलो केलं.
हा.
साधं साधं आम्ही करून आलोय. फक्त मी खूप हट्ट केल्यामुळे शशांकने पण मला असं मॅच वगैरे केलंय आम्ही.
इकतमध्ये काय घेऊया, इकतमध्ये तू काय केलंस, असं आम्ही सगळ्यांना प्रश्न विचारत होतो. पण प्रत्येकाने आपल्या ह्याच्यात काहीतरी एक वेगवेगळं एलिमेंट केलेला आहे.
हे खरं तर इकत नाहीये, पण मी हे इकत म्हणून इकतोय आता सगळ्यांना.
नमस्कार, मी अंकिता शिंदे. इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळा सुरू आहे आणि सध्या रेड कार्पेटवर माझ्यासोबत आहे मुरांबा मालिकेची टीम. I think yellow तुम्हाला थीम असावी.
हो, तू पण आमच्यातच ये आता.
येस, तू जो विचार करतेस तो करेक्ट आहे, येल्लोच आहे. <laughs> येल्लो ही थीम आहे आणि इकत हे कापड आम्हाला वापरायला सांगितलं होतं, त्यामुळे फार स्पेसिफिक आम्हाला ते जरा शोधावं लागलं कुर्ता, आणि त्यात इकत मी काहीतरी शिवलेला, त्यामुळे आम्ही होता होतो इकतचं वेगवेगळं कॉम्बिनेशन करून आलेलो आहोत आणि अं, फार मजा येते. आता हे चौथं वर्ष आम्ही या सोहळ्याचा भाग झालेलो आहोत. सो चौथं वर्ष काय, मी तर म्हणेन आणखीन अनेक वर्ष आम्ही या सोहळ्याचे असेच भाग होत राहू याची आम्हाला खात्री आहे, कारण अं, एक कॅरेक्टर जर अशी मागे पडतं आणि दुसरा अजून एक काहीतरी वेग घेतं, अशी अनेक नवीन नवीन कॅरेक्टर सुद्धा आमच्या सिरियलमध्ये आलेले आहेत. त्यामुळे अं, त्याचा वेग थांबत नाही, त्याचा गोडवा कमी होत नाही आणि तो असाच अविरत चालत राहील.
अगदीच. आणि सगळे खरंच कमाल दिसत आहेत. yellow थीम आहे त्यामुळे yellow रंगाचा हा खूप ब्राईट असल्यामुळे उठून दिसत आहे. पण अं, काय सांगशील तुझ्या अं, तुझ्या लुकबद्दल काय सांगशील? आणि पर्स पण आहे, सो कसा मॅनेज केलास लुक?
यावेळी मी शशांकला फॉलो केलं.
हा.
साधं साधं आम्ही करून आलोय. फक्त मी खूप हट्ट केल्यामुळे शशांकने पण मला असं मॅच वगैरे केलंय. आम्ही पहिल्यांदा तीन चार वर्ष तीन वर्षात पहिल्यांदा आम्ही काहीतरी असं केलंय, त्यामुळे मला खूप छान वाटतंय.
सुलेखाताई, एरवी मुलाखतींमध्ये तुमच्या वेगवेगळ्या साड्या पाहायला मिळतातच, पण आता सुद्धा वेगळी साडी आणि ती पोटली आहे, तर काय सांगाल तुमच्या लुकबद्दल?
जरा देतो तुला, थांब.
अ, साडी माझीच आहे पर्सनल आणि अ, देवाच्या दयाने मला खूप गिफ्ट्स येतात. सो ही अ, मीनल मोहाडीकर यांनी गिफ्ट दिली आहे. मीनल ताईंना सगळेच ओळखतात आणि मेघा अ, धाडेला सगळेच ओळखतात. तिने ही पोटली गिफ्ट केली आहे. So thank you so much both of you. त्याच्यामुळे माझा हा छान लुक तयार झाला आहे. <laughs>
एकूणच मुरांबा अ, मुरांबाची पूर्ण फॅमिली आपल्यासोबत आहे, सिद्धार्थ वगैरे सगळे. तुम्ही सगळे तुमच्या लुकबद्दल काय सांगाल? एकमेकांना किती हेल्प केली किंवा ते डिस्कशन झालं का थीम कळल्यानंतर की?
दरवर्षी
<laughs>
असतं पण
दरवर्षी
आम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला होता की एकतर पिवळा रंग जो नेहमीपेक्षा थोडासा हटके आहे आणि त्यात काहीतरी इकतमध्ये शोधायचं, आणि प्रत्येकजण आपापल्या शूटिंगमध्ये होते आणि सगळ्यांचं काय झालं की इकतमध्ये काय घेऊया, इकतमध्ये तू काय केलंस, असं आम्ही सगळ्यांना प्रश्न विचारत होतो.
पण काही होत नाही.
पण प्रत्येकाने आपल्या ह्याच्यात काहीतरी एक वेगवेगळं एलिमेंट केलेला आहे आणि आमचा प्रत्येकाचा.
कानी काहींनी कोलॅब केले, काहींनी इकत घेतले.
काही नाही इकत नाही घेतले, काही नाही
आहा.
ते
फुकटच घेतले जे होते ते फुकटचे.
मोस्टली तुझा परीक्षेमध्ये असतं ना, तुझ्या ह्या विषयाचा अभ्यास झाला का? नाही रे, नाही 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 झाला. आणि मग ते त्याच विषयामध्ये टॉप करतात, म्हणजे असं आहे ते.
पण याचे मार्क्स तुम्ही द्यायला पाहिजे. तुम्ही सांगा आम्ही वाटतोय का मॅच
आम्ही सगळे कसे दिसतोय हे तुम्हीच
येस.
मुरांब्यासारखे आम्ही असे छान
सांगा आता आम्हाला.
ऍक्च्युली सगळे खूप छान एकमेकांना कॉम्प्लिमेंट देत आहेत.
आहे ना.
पण सिद्धार्थ, अभिनंदन. आणि काय सांगशील अ, आता तुझ्या लुकबद्दल काय सांगशील?
आत्ताचा लुक खूप असा जुळवा जुळवा <laughs> करून आणलेला आहे.
जुळल्यानंतर जुळवाजुळव केली.
अ, पण अ, तुम्हीच सांगा, म्हणजे मी कसं सांगू आता हे काय वाटतं म्हणजे आहे ना बरं. आता हे खरं तर इकत नाहीये, पण मी हे इकत म्हणून इकतोय आता सगळ्यांना. <laughs> वेगळी प्रिंट आहे. अ, पण मजा येते. तसं तुमच्या चॅनलचं नाव आहे मजा, सो या इव्हेंटला येऊन आम्हाला खूप मजा येते आणि या मालिकेत काम करून सुद्धा आम्हाला तेवढीच मजा येते.
तुम्हाला तुम्हाला बघितल्यानंतर मला उत्तर मिळाले, पण तरी सुद्धा प्रश्न विचारते, काय वाटतं रेड कार्पेटवर कोणत्या मालिकेची टीम दंगा करणार आहे?
Muramba.
हे प्रश्नच चुकीचे विचारताय तुम्ही.
बरं, thank you so much. खूप छान वाटलं तुम्हाला सगळ्यांची गप्पा मारून आणि नामांकन आहेत, अवॉर्ड शो आहे, त्यासाठी सगळ्यांनाही all the best. Thank you.
मजा आली, मजा बरोबर. धन्यवाद.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.